नमस्कार, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्र हो, मुंबईच्या एका पोलीस स्टेशनमधला CCTVचा फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि हे फुटेज जे आहे याच्यामध्ये एक व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये दुसऱ्या एका व्यक्तीला बंदुकीने गोळ्या झाडताना दिसतोय. मग ती दुसरी व्यक्ती स्वतःला जीव वाचवण्यासाठी पळायला लागते, तो ती जमिनीवर पडते, त्याला गोळ्या लागलेल्या आहेत आणि त्या गोळ्या लागलेल्या असताना मग ही व्यक्ती ज्याच्या हातामध्ये पण पिस्तोल आहे ही व्यक्ती त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करते आहे आणि मग काही लोक धावत धावत त्याला वाचवायला येतात. आता ही गोळ्या मारणारी जी व्यक्ती आहे हे भाजपचा करंट आमदार आहे आणि ज्याला गोळ्या मारल्या आहेत हे शिंदे गटाचे जे पळून गेलेले लोक होते त्यांच्या गटातला हा एक पदाधिकारी आहे मुंबईतला. आणि जो गोळ्या मारणारा व्यक्ती आहे त्याने जाहीर कबूल केलेलं आहे की मी या गोळ्या मारल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीला शिंदे जबाबदार आहेत, एकनाथ शिंदे, आणि त्यांच्याकडे माझी करोडोची पैसे आहेत माझे त्यांच्याकडे, त्यांनी ते परत देत नाही आहेत आणि ते त्यांच्या मुख्यमंत्री असण्याने गुन्हेगारी वाढलेली आहे आणि अशीच गुन्हेगारी वाढणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा इन्चार्ज कोण आहे गृहमंत्री म्हणून, तर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
गुन्हेगारांना कायद्याचं भय राहिलेलं नाही. गुन्हेगारांना हे माहिती आहे की आम्ही गुन्हा केला तरी शिक्षा होऊ शकत नाही. महिना 2 महिने जेलमध्ये राहिलो त्याच्यानंतर आमची सुटका होणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही गुन्हे करायला मोकळे आहोत.
आता तुम्ही जर नीट आठवाल तर यांनी जेव्हा सरकार पाडलं मागचं, एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार जेव्हा सुरत गुवाहाटीला पळून गेले, त्याच्या आधी अनिल देशमुख हे गृहमंत्री होते आणि अनिल देशमुख गृहमंत्री असताना एका उद्योजकाच्या घरा बाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या आणि म्हणून त्यावेळेचे जे पोलीस अधिकारी होते या सगळ्याचं प्रकरण असं करण्यात आलं की शेवटी त्यातून एक अनिल देशमुखांना जेल झाली आणि तो अधिकारी जो आहे तो ॲब्स्कॉन्ड झाला, त्याला काहीच झालं नाही. आणि मग कोर्टाने सांगितलं की अनिल देशमुखांच्या विरोधात कुठलेच पुरावे नाही आहेत, म्हणजे त्यांचं गृहमंत्रीपद गेलं, त्यांना जेल झाली आणि त्यांची हे पॉलिटिकल, पर्सनल, फॅमिली सगळा लॉस झाला. आणि त्यानंतर कोर्टाने सांगितलं की यांचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही, यांनी करप्शन केल्याचाही कुठलाही याच्यात पुरावा नाही. म्हणजे मागच्या सरकारमधल्या गृहमंत्र्याला अशा प्रकारे टार्गेट करून त्याला पदावरून खेचण्यात आलं आणि आत्ताच्या गृहमंत्र्याच्या काळामध्ये त्या गृहमंत्र्याच्या पक्षाचा एक व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये स्वतः गोळीबार करतो आहे आणि तो मुख्यमंत्र्यावर आरोप करतो आहे. अजूनही या आमदाराची आमदारकी गेलेली नाही, अजूनही या आमदाराला, या नेत्याला, भाजपाच्या नेत्याला पक्षाने काढलेलं नाही. उलट मी असं ऐकतोय वेगवेगळ्या सोर्सेसमधून की या नेत्याच्या समर्थनार्थ भाजपचे लोक येत आहेत.
वेगवेगळे जे भाजप नेते आहेत ते या गोळी मारणाऱ्याचा सपोर्ट करायला पुढे येत आहेत. तर विचार करा की आपल्या राज्याचं काय झालेलं आहे. म्हणजे हा गायपट्टा जो राज्य म्हटले जातात हिंदी बेल्टमधले, जिथे या गोष्टी चालतात, एन्काउंटर्स चालतात, बुलडोझर्स लोकांच्या, विरोधकांच्या किंवा मायनॉरिटीच्या लोकांच्या घरांवर, त्यांच्या दुकानांवर, प्रॉपर्टीजवर बुलडोझर चालवले जातात आणि दिवसाढवळ्या लोक एकमेकाचे खून करतात, बंदुका निघतात. हे गेल्या काही आठवड्यामध्ये आपल्याला सगळं मुंबईमध्ये दिसलं. बुलडोझर चालले, दंगली घडवण्यात आल्या, काहीच कारण नसताना, काहीच विशेष अशी बाब नसताना हिंदू मुस्लिम दंगली झाल्या मुस्लिमांच्या वस्त्यांच्या एरियामध्ये, तिथे बुलडोझर गेले आणि तणाव निर्माण करून दंगासदृश परिस्थिती निर्माण केल्या गेल्या. आणि आता बंदुका निघतायत दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनच्या आतमध्ये, पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार केलं जात आहे. तर विचार करा की आपलं राज्य कुठल्या दिशेने चाललेलं आहे आणि हे जर असंच चालू राहिलं तर आपला गायपट्ट्यामधला एखादा प्रदेश होण्यासाठी आपल्याला काहीही उशीर लागणार नाही. कारण जर सत्तेत बसलेले लोक, सत्ताधारी लोक जर बंदुका काढून एकमेकावर मारत असतील आणि ते एकमेकावर असे आरोप करत असतील की मुख्यमंत्रीच हे क्रिमिनलायझेशन घडवून आणतायत, तर आपण बाकीच्यांचं काय करणार? म्हणजे राजकारणाचं एवढं गुन्हेगारीकरण मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये कधीही झालेलं नसेल याच्या आधी. अशा उघड उघड राजकीय माणसं बंदुका काढून दुसऱ्यावर ओढतायत आणि दुसऱ्याला मारून टाकण्यासाठी त्या बंदुकीचा वापर करतायत, हे कधीही महाराष्ट्रामध्ये एवढ्या उघड उघड झालेलं मला तरी माहीत नाही. त्यामुळे आता आपण सगळ्या मराठी जनतेने जागं व्हायची गरज आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे आलेला, या व्हिडिओवरून, या घटनेवरून आपण सगळ्यांनी सबक घेण्याची गरज आहे की आपण राजकीयदृष्ट्या काय केलं पाहिजे, कुठला स्टँड घेतला पाहिजे आणि कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कारण हे सगळं जे आता खोके, पेट्या, ED, CBI, बंदुका, प्रॉपर्टीज, पैसा या सगळ्यातून जे क्रिमिनलायझेशन होतं आहे, या क्रिमिनलायझेशन फक्त आपणच थांबवू शकतो, ही यंत्रणा आपणच बदलू शकतो. आणि याच्यासाठी आपल्या हातामध्ये एकच शस्त्र आहे, ते म्हणजे मतदान करताना विचार करून मतदान करा पुढच्या वेळेला. म्हणजे आपला हा पुरोगामी विचारवंतांच्या पार्श्वभूमीने लाभलेला, आपला ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला छत्रपतींचा, वारकरी संप्रदायाचा, तुकोबांचा, फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपल्याला हा असा चांगला ठेवता येईल. आणि आपण जर याच्याकडे लक्ष नाही दिलं तर आपण गायपट्ट्यामध्ये जायला उशीर लागणार नाही असं माझं मत आहे. त्यामुळे आपण सगळे एक होऊयात आणि ह्या सगळ्या क्रिमिनल गँगला बाहेर काढूयात पुढच्या इलेक्शनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.